नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील पारू ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. यामध्ये पारू मालिकेत अनुष्का ही खलनायिका दाखवण्यात आली आहे. या मालिकेत अनुष्का या पात्राचा अंत होणार आहे. तर मंडळी, जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. पारू मालिकेत एक अतिशय भयानक असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. दिशा व अनुष्का दोघी मिळून आदित्यला किडनॅप करतात व एका बंद कंपनीमध्ये खुर्चीला बांधून ठेवतात व दिशा व अनुष्का ही अहिल्यादेवीला सुद्धा तिथे बोलवतात. दिशा व अनुष्का अहिल्यादेवीला तिथे बोलवतात व अहिल्यादेवीला सुद्धा तिथे बंद कंपनीत खुर्चीवर बांधून ठेवतात. त्यानंतर अहिल्यादेवी आणि आदित्यला वाचवण्यासाठी पारू तिथे येते. पारू आणि अनुष्का, दिशा यांच्यामध्ये वाद होतात व पारू देखील आदित्य व अहिल्यादेवीच्या बाजूला उभी राहते. दिशा ही त्यांच्या बाजूला पेट्रोल ओतते. आदित्य हा हळूच त्याच्या हातात बांधलेला दोरी सोडतो. तेव्हाच दिशा ही आगपेटीची काडी पेटून पेट्रोल टाकलेल्या जागेवर टाकते. त्यामुळे आग प्रचंड भडकते व तेव्हा आग लागल्यामुळे पारू, आदित्य आणि अहिल्यादेवी लगेचच त्या जागेतून बाहेर पडतात. पण अनुष्का मात्र आगीतच होरपळते. त्यामुळे त्या आगीमध्ये अनुष्काचा अंत होणार आहे. अशा प्रकारे पारू मालिकेत अनुष्काचा अंत दाखवण्यात येणार आहे. तर मंडळी, तुम्हाला पारू मालिकेविषयी काय प्रतिक्रिया आहेत ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.